मॅडम, मगाशी जड जाणवलं तर आता थोडं हलकं जाणवलं.
एक्झॅक्टली, खूप छान.
आणि जरा ठसका आल्यासारखं होत होतं, पण ठसका नाही आला, पण असं वाटत होतं आणि लाळ पण येत होती तोंडात.
हम्म. हम्म.
नमस्कार मॅडम. नाक घसा असा क्लिअर झाला एकदम.
हम्म.
म्हणजे एक काय म्हणतात, मोकळेपणाने श्वास एकदम व्यवस्थित घेता आला.
तुम्ही आता पंचतत्व शिकलात जयश्री मॅडम, सांगा मला का घसा किंवा नाक मोकळं वाटलं? पृथ्वी तत्व घेत पृथ्वी तत्व घेतलं, कशाला कंट्रोल करणार आहे?
कप.
पृथ्वी तत्व कशाला कंट्रोल?
जल.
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 जलाला कंट्रोल करते.
मग बघा इथे पंचतत्व भाग 3, कोणाचा कंट्रोलर कोण? मुद्रा सुद्धा म्हणजे पंचतत्व रंग लावला नाही तरी मुद्रेनी आपलं सेम इफेक्ट येणार आहे का नाही? येणार आहे ना?
हो मॅडम.
पण त्याला आपल्याला मुद्रा करायला लागणार आहे. इथे रंग घेतला तर आपण दुसरी कामं करू शकतो. तर पृथ्वी कोणाला कंट्रोल करते? जलाला कंट्रोल करते. म्हणून आपण पृथ्वी घेतली आणि जल आपोआप कमी करणार आहे. म्हणजे आपण जे जलशामक मुद्रा काल बघितली त्याचे फायदे सुद्धा ही देणार आहे. पण आपण आता दोन मुद्रांमध्ये हे करतोय की तत्व, पृथ्वी तत्व आणि पृथ्वी मुद्रामध्ये काय फरक वाटला. तर मॅडमनी सांगितलं हलकेपणा वाटला. सुषमा मॅडम म्हणतात माझी 2 वेळा मुद्रा आपोआप सुटली. खरं सुटायला नाही पाहिजे ही, माहिती नाही का सुटले. कदाचित पृथ्वी तत्व नको असेल तुम्हाला आता म्हणून. ठीक आहे, अजून कोणाला काय अनुभव आला? दोन मुद्रांमध्ये काय फरक आहे?
नमस्कार मॅडम. ज्यावेळेस आपण म्हणजे पृथ्वी मुद्रा केली त्यावेळेस असं जडपणा जाणवत होता आणि असं गुंगी आल्यासारखं थोडक्यात झालेलं होतं मला. कारण आज सकाळपासून मी झोपलेलीच आहे ऍक्च्युली.
हम्म.
म्हणजे माझी झोप कंट्रोलच होत नाहीये सकाळपासून, ते जडत्व मला जाणवतंय आणि लिटरली आता जेव्हा तत्वमुद्रा केली त्याच्या वेळेस मला एवढं छान म्हणजे वाटलं, फ्रेश वाटलं आणि एकाग्र झालं मन. ते ओमचा नाद, घंटेचा नाद टोटली म्हणजे पूर्ण कानामध्ये अवेअरनेस होते आणि खूप छान वाटत होतं. एकाग्रता जाणवली तिथे मला आणि ताण नाही आला अजिबात हाताला वगैरे कुठेही.
एक्झॅक्टली, हा खूप फायदा आहे दोन मुद्रेंमधला फरक. ज्यावेळेला आपण दाबतो ना त्यावेळेला आपल्याला ते ताण येतो, पहिली गोष्ट. आणि ज्यावेळेला आपण हे करतो खूप सहज वाटतं, शांत वाटतं. म्हणून ही धार्मिक विधीमध्ये वापरली आहे बघा. आपल्याला गुरुजी सांगतात की आपण पृथ्वीला हे करा, आहुती द्या, यज्ञ करताना पृथ्वीला बोट टेकवताना असे ते करायला लावतात आपल्याला. त्यामुळे ही धार्मिकतेमध्ये वापरली जाते मुद्रा. म्हणूनच आपण grounding साठी वापरायची आहे. म्हणजे पृथ्वीला नमन करताना grounding, स्टॅबिलिटी, प्रोटेक्शन ही मुद्रा देणार आहे. श्रद्धा मॅडमनी सांगितलं तसं ही काय दोन्ही इफेक्ट आपण बघितले तर पृथ्वी तत्व वाढवणारच आहेत.
पण त्यांना या मुद्रेने फायदा का झाला, तर ही जी आहे ती थोडीशी अंतरंगाशी जोडते आपल्याला. म्हणजे ध्यानधारणेसाठी ही मुद्रा जास्त आपल्याला चांगली आहे, सहज आहे म्हणून. आणि थोडस आपल्या ह्याचं अस्तित्व जे काही आहे ते पण आपल्याला कळू लागतं थोडस. अजून शून्य मुद्रेने आता तीच आहे. शून्य मुद्रेत आपण पृथ्वी कमी करणार आहोत. त्यांनी तर शून्य म्हणजे काय आहे माहितीच आहे आपल्याला, अध्यात्मात अर्थ. अजून एक मला महत्वाचा फायदा हवा आहे, फरक हवा आहे. कोण सांगणार आहे? मला तर हे बोट असं इथे केल्या केल्या लगेच त्यातला फरक जाणवला. मी असं जोडलं आणि मला फरक जाणवला मगाच्या मुद्रेतला आत्ता. कोण सांगणार आहे? गौरी मॅडम बोला.
मॅडम, ही मुद्रा जास्त डीप वाटली आणि तोंडामध्ये जेव्हा सलायवा जाणवलं ना, तेव्हा योनीच्या इथे पण ओलावा जाणवला. आणि मुद्रा करून झाल्यावर शेवटी शेवटी हात जुळवून मी आज्ञाचक्राच्या इथे नेऊन मुजरा करतात तसा नमस्कार केला. आपोआप झालं ते.
नाही, ते ध्यानामुळे झालं. तो ओमचा इफेक्ट होता.
हा.
मी मुद्दाम ओम घेतलं कारण आपल्याला ओमकार साधनेत काही वेळेला या मुद्रा करायच्यात. मग ते दर शुक्रवारी करताना हे म्हणून मी ओमचा घेतले एक दोन वेळेला. तर तुमचा जो फरक आहे तो ओमकार आणि ध्यानामुळे झालाय. तसं सॅलिवा यायचं काही कारण नाही. पृथ्वी तत्व आपण वाढवलंय ना, मग ते जलाला कमी करते. मग सॅलिवा येणं किंवा तुम्हाला जे काही आता तुम्ही सांगता ते ध्यानाचे इफेक्ट्स आहेत, ओंकाराचे इफेक्ट्स आहेत. आपण ध्यानही करत आहोत, त्याचा इफेक्ट आहे. आलं का लक्षात मॅडम?
मॅडम, मला ते म्हणजे का खूप असं वरती उंच डोंगरावर गेले होते आणि असं म्हणजे निसर्गाचा आनंद घेत असल्यासारखा एक भास झाला तो मला.
हो हो मॅडम.
तो पण ध्यानाचा इफेक्ट आहे.
हं.
मला मुद्रेचा इफेक्ट हवाय.
हं.
काय या मुद्रेत स्पंदन जाणवली का? बघा, मी बोट असं ठेवल्या ठेवल्या हृदयाचे ठोके जाणवायला लागले, स्पंदन जाणवायला लागले.
मॅडम.
हो हो मॅडम,
थोडा वेळ.
हो मॅडम, मला पण तिथे जाणवलं.
व्हायब्रेशन जाणवलं पूर्ण अग्रभागांवरती.
नाही नाही, थांबा, एकेकाने बोला. श्रद्धा मॅडमना जाणवली.
मॅडम.
मला मी लगेच मला ठेवलं की स्पंदन सुरू, मग मला लगेच फरक कळला. अरे इथे धडधड स्पंदनाशी मी कनेक्ट होती, आत्म्याशी कनेक्ट झाली.
हो.
तिथे नाही तसं झालं दाबल्यावर.
नाही, बरोबर आहे.
सुलक्षणा मॅडम, काय झालं?
हो मॅडम.
हा, हार्टच्या तिथे म्हणजे व्हायब्रेशन जाणवले आणि सीटच्या खाली ओढल्यासारखं.
हातच्या तिथलं नाही म्हणत आहे मी, मी बोटातलं म्हणतीये.
नाही नाही, मला हार्टच्या तिथे जाणवले.
करा, अजूनही करा, असं करून बघा, हातातले ठोके जाणवत आहेत का सांगा सगळ्यांनी. मला जाणवत आहेत बाबा. सुजाता मॅडम जाणवलं?
हो मॅडम, मला पण जाणवतं, लगेच जाणवतात.
ज्यांची chetana जास्त, ज्यांची chetana जास्त आहे त्यांना जाणवतील ते.
हो, लगेच जाणवतं.
जाणवत आहेत ताई.
जाणवतात.
म्हणजे हे अंतरंगाला जास्त कनेक्ट करणार आहे, आत्म्याला.
अगदी बरोबर.
शून्य मुद्रा पण तेच देणार आहे, पण हे थोडीशी मुद्रा आपली पृथ्वी मुद्रापेक्षा सोपी आहे करायला, सहज आहे, ताण येणार नाहीये. आणि थोडे फायदे, आपण ही चारही बोटं अशीच आहेत, त्यात सुद्धा तिन्ही बोटं बाकीची अशीच राहणार आहेत, पण तरी सुद्धा ही चारही पाचही तत्वांना समतोल जास्त आणणार आहे पृथ्वी मुद्रेपेक्षा. कारण चारही बोटं सेम अवस्थेत आहेत ना, मग अंगठा इथे झालाय, म्हणून ही थोडस एक्सपान्शन देणार आहे, कॉस्मिक एक्सपान्शन देणार आहे आपल्याला, म्हणजे तो इफेक्ट जास्त देते. म्हणजेच थोडस डीप ध्यान लागतंय किंवा थोडस आतल्या ठोक्यांना जोडतीये ती, म्हणजे आपल्याला consciousness वाढवतीये. अजून कोणाला बोलायचंय?
हो मॅडम, खूप मला आवडली मुद्रा ही, कारण इतकं डीप मध्ये आतमध्ये जाणं होतंय ना, खूपच आतमध्ये जाणं होतंय, म्हणजे आतापर्यंतच्या.
हा. म्हणून मी ते शेवटचं वाक्य जे टाकलंय ना, शेवटचं वाक्य जे टाकलंय ना, दरवेळेला ध्यानाला ही करा, ते मी माझ्या माझ्या ह्याने टाकलंय, माझे इफेक्ट घेऊन मी ते टाकलेत वाक्य दोन, की ही वापरा दरवेळेला ध्यानात, grounding ला वापरा, प्रोटेक्शनला वापरा.
हा, बरोबर आहे.
आता म्हणजे सवय ठेवा. ते स्वतःहून अनुभवातनं ते टाकलंय तुम्हाला. ते तुम्ही प्रत्येक ध्यानाच्या वेळेला ही मुद्रा करून थोडीशी शेवटी आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला काही हरकत नाहीये. त्यामुळे तुम्ही पृथ्वी तत्वात जाऊन तुमचं manifestation बघू शकता. नंतर grounding केल्याने पृथ्वीशी कनेक्ट होऊ शकता. अजून कोणाला काही बोलायचंय या व्यतिरिक्त? काही जाणवलं का? चला आता आपण मुद्रा तिसरी करायची आहे. आता पृथ्वी कमी करायची आपल्याला, ही दाबायची आहे. पृथ्वी बोळ, पृथ्वी तत्व दाबायचे, सूर्यमुद्रा करायची. चला.